नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तलाठी भरती डेली मराठी व्याकरण या सिरीजचा चौथा दिवस. आज आपण तलाठी भरतीसाठी महत्त्वाच्या मराठी व्याकरणाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला तुम्ही पाहताय परंतु लाईक खूप कमी लोक करतायत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडतोय, व्हिडिओमधील माहिती समजते तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एकसष्ट, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची फुले माळून झाली. आता मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये क्रिया पूर्ण झाल्याचा भाव असेल, म्हणजेच माळून झाली, करून झाली या प्रकारची रचना असेल, त्या ठिकाणी काय असणार आहे तर क्रियेचं समापन झालेलं असणार आहे, क्रिया पूर्ण झालेली असणार आहे, म्हणजेच समापन कर्मणी प्रयोग असणार आहे. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट, खालील वाक्यार्थ लक्षात घेऊन पीतांबर या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, वाक्य आहे समुद्रकन्या लक्ष्मी पीतांबराची सहचारणी आहे, म्हणजेच पीतांबराची पत्नी आहे. ठीक आहे. पीतांबरचा विग्रह कसा होतो? पिवळे आहे अंबर म्हणजे वस्त्र ज्याचे असा तो विष्णू. ठीक आहे, म्हणजे त्या ठिकाणी पीत म्हणजे पिवळे, अंबर म्हणजे वस्त्र, या दोन्ही पदांचा बोध न होता विष्णू या पदाचा बोध या ठिकाणी होतोय. आणि या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्या ठिकाणी काय असणार आहे? बहुव्रीही समास. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय दोन, पीतांबरचा विग्रह पीत आहे म्हणजेच पिवळे आहे वस्त्र ज्याचे असा तो. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. मित्रांनो, चवला समानार्थी शब्द असतो रुची. ठीक आहे. चवीचे प्रकार आहेत गोड, तिखट, आंबट, परंतु चव म्हणजे काय तर रुची किंवा स्वाद. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, खालील प्रश्नार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी सुरुवातीला पहा, आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय असतं? ज्या वाक्यातून किंवा ज्या वाक्याच्या क्रियापदातून आज्ञा, विनंती, उपदेश यांचा बोध होतो त्या ठिकाणी काय म्हणायचं तर आज्ञार्थी वाक्य आहे किंवा आज्ञार्थी क्रियापद आहे असं म्हणायचं. या ठिकाणी काय दिलंय? प्रश्नार्थी वाक्य दिलंय. मुलांनो चांगला अभ्यास कराल का? मित्रांनो, या या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? मुलांना उपदेश करायचा आहे. मुलांनो चांगला अभ्यास करा म्हणजे या ठिकाणी काय झालं तर पर्याय एक, मुलांनो चांगला अभ्यास करा हे काय झालं तर आज्ञार्थी वाक्य झालं. पर्याय एक आहे आपलं उत्तर. ठीक आहे. त्यासोबतच वाक्य क्रमांक चार पहा काय दिसतंय, मुलांनो चांगला अभ्यास केला तर पास व्हाल. म्हणजे या ठिकाणी अभ्यास करण्यावर मुलांचं पास होणं अवलंबून आहे, म्हणजेच एका क्रियेवर दुसरी क्रिया अवलंबून आहे. त्या ठिकाणी काय असतं? संकेतार्थी वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पासष्ट, प्रकाश वाटा हे आत्मचरित्र कोणी लिहिले? मित्रांनो प्रकाश वाटा हे आत्मचरित्र आहे बाबा आमटे यांचे पुत्र प्रकाश आमटे यांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. तर मित्रांनो बाबा आमटे यांनी स्थापन केलेल्या लोकबिरादरी प्रकल्पामध्ये प्रकाश आमटे यांनी काम केलं आणि हा प्रकल्प वाढवला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, खालील शब्दाचा समास ओळखा. राजपुत्र. मित्रांनो राजपुत्र विग्रह कसा होतो? राजाचा पुत्र. चाचीचे प्रत्यय जोडले गेले आणि आपण काय पाहिलं, जेव्हा विग्रह होताना दुसरं पद महत्त्वाचं असेल आणि विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जात असेल तर त्या ठिकाणी तत्पुरुष समास असणार आहे. आणि या ठिकाणी पहा राजपुत्र, राजाचा पुत्र, चा जोडून विग्रह झाला म्हणजे या ठिकाणी तत्पुरुष समास आहे. कोणता तत्पुरुष समास आहे? चा आहे म्हणजे षष्टी तत्पुरुष. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, या ग्रंथांच्या तेजामधून जन्मा येते क्रांती या काव्यपंक्तीतील क्रांती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो क्रांतीला समानार्थी शब्द काय आहे? परिवर्तन. ग्रंथांमुळे काय होतंय? क्रांती होते, म्हणजेच परिवर्तन होतंय, म्हणून पर्याय एक परिवर्तन हा क्रांतीला समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मुलाने मांजरास मारले. आता या ठिकाणी पहा मुलाने कर्ता, मांजरास कर्म, मारले क्रियापद. या ठिकाणी काय होते पहा, मुलाने मारले, मुलीने मारले. काय होतंय? मारलेमध्ये बदल होतोय का? नाही होत आहे. मांजरास मारले, मांजरांना मारले, काय होतंय का? नाही होत आहे. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे? ना कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय ना कर्मानुसार, म्हणजेच भावे प्रयोग असणार आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय तीन. लक्षात काय ठेवणार आपण या ठिकाणी? भावे प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्रत्यय असतो आणि क्रियापद हे एकारांत असतं. ठीक आहे. मुलाने ने हा प्रत्यय लागला, मांजरासमध्ये स हा प्रत्यय लागला आणि मारले हे क्रियापद आहे, म्हणून या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, माशा मारणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो माशा मारणे म्हणजे काय? काहीच काम न करता गप्प बसून राहणे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय होऊ शकतं? बेरोजगार युवक काहीही काम न करता गप्प बसून राहतात म्हणजेच माशा मारतात. पर्याय चार.
प्रश्न क्रमांक सत्तर, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. मोहनला तेथे थांबवा. या ठिकाणी पहा, होकारार्थी वाक्य आहे मोहनला थांबवा. ठीक आहे, थांबवा म्हणजे काय, पुढे जाऊ देऊ नका. आणि हेच आपल्याला या ठिकाणी टाकायचं नकारार्थी करण्यासाठी, मोहनला तेथून पुढे जाऊ देऊ नका किंवा मोहनला पुढे जाऊ देऊ नका असं याचा अर्थ होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, काय करायचं, थांबवाचं रूप जे की नकारार्थी वाटेल ते आपल्याला वाक्यामध्ये टाकायचं आहे. थांबवा समानार्थी काय होणार आहे, पुढे जाऊ देऊ नका. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाही आहे किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक आहे गंगाधर गाडगीळ यांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. प्रश्न क्रमांक बहात्तर, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. या ठिकाणी पहा, ज्या ठिकाणी दिव्यत्व आहे त्या ठिकाणी मी हात जोडतो. आणि या ठिकाणी काय झालेलं आहे तर जेथे तेथे ही जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आलेली आहेत. आणि आपण काय पाहिलं, जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आली तर त्या ठिकाणी होणार आहे मिश्र वाक्य. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय आहे, पर्याय एक मिश्र वाक्य. ठीक आहे, याची मूळ व्याख्या काय आहे तर एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य जर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली तर तयार होणारं वाक्य काय असणार आहे, मिश्र वाक्य. त्याचप्रमाणे जोडीन येणारी उभयान्वयी अव्यय आहेत ते काय आहेत, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहेत, म्हणून या ठिकाणी मिश्र वाक्य असणार आहे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, खालील शब्दाच्या योग्य अर्थाचे विधान ओळखा. स्पर्धा. या ठिकाणी पहा, स्पर्धा म्हणजे काय, शर्यत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, ससा आणि कासवाची शर्यत लागली होती म्हणजेच स्पर्धा लागली होती. पर्याय चार. प्रश्न सोपे वाटत असले तरी देखील दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीला हेच प्रश्न विचारण्यात आले होते, त्यामुळे पुढील भरतीसाठी देखील हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुढील सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. स्पर्धा म्हणजे काय, शर्यत. ठीक आहे, भांडण, वैर, मैत्री याचा अर्थ स्पर्धा होतो का, नाही होत आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. गाशा गुंडाळणे. मित्रांनो, गाशा गुंडाळणे म्हणजे काय, तर आपलं सर्व काही गुंडाळून गोळा करून निघून जाणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, निघून जाणे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. व्यासपीठ. या ठिकाणी पहा, व्यासपीठ म्हणजे काय, ज्या ठिकाणावरून एखादा वक्ता भाषण करतो त्याला काय म्हणायचं, व्यासपीठ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, भाषण करण्याची जागा. प्रश्न क्रमांक शहात्तर, खालील शब्दाचा अर्थ सांगा. अगडबंब. मित्रांनो, अगडबंब कोणाला म्हणतो आपण, एखाद्या अतिशय जाड व्यक्तीला, अतिशय लठ्ठ व्यक्तीला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, अगडबंब बरोबर लठ्ठ. मठ्ठ म्हणजे मूर्ख किंवा ढ, अभ्यासात ढ, त्याला काय म्हणणार, मठ्ठ. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी लिहिली आहे कविता मुरुमकर. आणि मित्रांनो, यासाठीच त्यांना सावित्रीबाई फुले पुरस्कारानं गौरवण्यात देखील आलेलं आहे. म्हणजे पर्याय दोन हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, खालील शब्दाचा समास ओळखा. पंकज. या ठिकाणी पहा, पंकजचा विग्रह कसा होतो, पंक म्हणजे चिखल आणि ज म्हणजे जन्मलेला, पंकज म्हणजे चिखलात जन्मलेला.
म्हणजे मित्रांनो या ठिकाणी काय होतंय, जन्मलेला म्हणजे ज हे पद काय आहे या ठिकाणी प्रधान आहे. काय झालं, दुसरं पद प्रधान झालं. आणि दुसरं पद प्रधान असेल किंवा महत्त्वाचं असेल तर त्या ठिकाणी कोणता समास, तत्पुरुष समास. म्हणजे आपलं उत्तर पंकजमध्ये कोणता समास आहे, तत्पुरुष समास, पर्याय चार. पंकजचा अर्थ काय, जे चिखलात जन्मते ते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आकांत. मित्रांनो आकांत म्हणजे काय, खूप मोठ्यानं आपले दुःख व्यक्त करणे म्हणजेच आक्रोश करणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, आकांतला समानार्थी आक्रोश. ठीक आहे, दुःख व्यक्त करण्याची क्रिया आहे आक्रोश, त्याचा अर्थ असतो आकांत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक ऐंशी, खालील प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. मित्रांनो प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचं म्हणजे काय करायचं, त्याचं उत्तर द्यायचं. तुम्ही मदत केलेली मी कशी विसरू, उत्तर काय असतं, तुम्ही केलेली मदत मी कधीच विसरणार नाही. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, पर्याय एक, तुम्ही केलेली मदत मी विसरणार नाही, हे काय आहे याचं उत्तर आहे. तेच काय होणार आहे, विधानार्थी वाक्य होणार आहे वरील प्रश्नार्थी वाक्यासाठी. काय करणार, प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी करायचं असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं, ते उत्तर काय असणार आहे, त्याचं विधानार्थी रूप असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी मराठी व्याकरणाचे सराव प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची उत्तरं आणि स्पष्टीकरणं समजली असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या सिरीजमधील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपला अभिप्राय कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.